राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर तसेच मध्य प्रदेश येथील महत्त्वाचा kanda market इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे मित्रांनो आज कांद्याची आवक ही जास्त होती. एकशे पंच्याऐंशी कांदा गाड्यांची आवक आज सोलापूर येथे आली होती. सुपरगोळा कांद्याचे काही लॉट पाच हजार रुपयापासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेले आहेत. तर मित्रांनो, काही आडत्याकडे सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत हे बाजारभाव आज सोलापूरच्या काही आडत्यांनी काढलेले आहेत. परंतु मित्रांनो, गोळा साईज कांद्याचे भाव जर आपण पाहिले तर पाच हजार रुपयापासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत होते. मोठे साईज कांदे चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांदा चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी तीन हजार सातशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, सोलापूर येथे आज नवीन लाल कांदा तीन हजार रुपयापासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर पांढरा कांदा चार हजार रुपयापासून पाच हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, इंदौर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे चार हजार पाचशे रुपयापासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे तीन हजार सहाशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा तीन हजार आठशे ते चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी तीन हजार दोनशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. छाटण एक हजार दोनशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकलेले आहे. तर मित्रांनो, इंदौर मंडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये किलो मागे सहा रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर सोलापूर येथे आज आवक वाढलेली होती. सोलापूर येथे जर किलो मागे सुधारणा पाहिली तर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये तीन ते चार रुपयांची सुधारणा आज सोलापूर येथे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.